महत्वाचा मानला जातो. पश्चिम महाराष्ट्रात बाजी कोण मारणार, चित्र काय दिसणार? पश्चिम महाराष्ट्रामध्ये अनेक लढाया प्रतिष्ठेच्या आहेत. पश्चिम महाराष्ट्राचा पत्रकारांचा अंदाज आपण पाहूया. कोण किती जागांवरती आघाडीवर असू शकतं, कोण किती जागा जिंकू शकतं, महाविकास आघाडी किंवा महायुती कुणाला मिळणार पसंती पश्चिम महाराष्ट्रात, त्याचा अंदाज आपण जाणून घेऊयात की पश्चिम महाराष्ट्रातलं नेमकं चित्र काय असेल.
ज्ञानदा, लोकसभा निवडणुकीचा विचार केला तर पश्चिम महाराष्ट्रात एकच नाव चाललं, एकाचीच पॉवर चालली आणि ते नाव होतं sharad pawar. त्यामुळे महायुतीला दणका देण्यामध्ये sharad pawar यशस्वी होतात का पाहावं लागेल. पण जो अंदाज आहे त्यानुसार महाविकास आघाडीला 21 ते 25 जागा, इतरांना 3 जागा आणि महायुतीला इथं सुद्धा काहीसा एज दिसतोय. महाविकास आघाडीपेक्षा महायुतीला पश्चिम महाराष्ट्रामध्ये अधिक जागा दिसतायत. मग त्या शहरी आहेत का कुठे आहेत हे पाहावं लागेल. पण
एकूण 58 जागा आहेत. विदर्भातल्या 62 जागा आणि पश्चिम महाराष्ट्रातल्या 58 जागा. त्यामुळे विदर्भानंतर अर्थातच पश्चिम महाराष्ट्र अतिशय महत्वाचा पट्टा आहे. बारामती ज्याच्याकडे देशाचं लक्ष लागलंय, काका विरुद्ध पुतण्या, पवार विरुद्ध पवार लढत, राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी लढत. पवारांच्या बालेकिल्ल्यामध्ये कुणाच्या बाजूनं पत्रकारांचा कल झुकतोय? अनुकूल हा मतदारसंघ मानला जातोय अजित पवारांसाठी. बारामतीचा मतदारसंघ, युगेंद्र पवार पहिलीच निवडणूक लढवतायत. युगेंद्र पवार यांच्यासाठी परिस्थिती सध्या तरी प्रतिकूल आहे बारामतीमध्ये.